नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज उसाटणे येथे भव्य दिव्य बिनजोडच्या शर्यती संपन्न झाल्या आहेत. या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी bakasur आणि घोटचा छोटा सर्जा एवन जोडी मित्रांनो आज पाळणार होती आणि विरुद्ध मित्रांनो जी गाडी जमली होती ती bhungadon आणि त्याच्यासोबत होता तो सैराट. मित्रांनो, आत्ताच मित्रांनो 5-10 मिनिटापूर्वी लढत झाली आणि या लढतीमध्ये मित्रांनो आज bhungadon आणि चालू सीझनमध्ये मैदान गाजवणार सैराट यांनी विजय मिळवला आहे. मित्रांनो, चांगली अशी फाईट दिली bakasur ने आणि घोटच्या छोट्या सर्जाने, परंतु निकाल घेतला तो bhungadon आणि सैराटने. या गाडीचं खूप खूप अभिनंदन. तसेच मित्रांनो, bakasur आणि घोटचा छोटा सर्जा ही सुद्धा जोडी जबरदस्त पाहिली. पुढच्या मैदानात नक्कीच बिनजोडच्या मैदानात ही जोडी कमबॅक करेल. टॉपचा स्पीड होता दोन्ही गाड्यांना आणि डोळ्याचं पारणं फेडणारी ही बिनजोडची शर्यत आपल्याला बघायला भेटली. तर कशी वाटली व्हिडिओ मित्रांनो? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.